नमस्कार, MashalNewsnetwork या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. आपण पाहू शकत असाल, डहाणू नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीबद्दल शिवसेना शिंदे पक्षातर्फे आज डहाणूमध्ये अ, रवींद्र फाटक अ, यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. या पत्रकार परिषदेमध्ये पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते सर्वजण उपस्थित आहेत.
आज स्टेजवरचा फॅन बंद करा, स्टेजवरचा फॅन बंद करा.
आपण पाहू शकत असाल. या पत्रकार परिषदेमध्ये कुठल्या विषयावर चर्चा होणार आहे अ, या संदर्भात मी आपल्याला मशालच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.
सर्वांना नमस्कार. फॅन चालू चालेल, आवाज हे होणार नाही का? सर्व पत्रकार बांधवांचं प्रथमतः आम्ही सर्व मिळून स्वागत करतो. आपल्याला माहीतच आहे की डहाणूच्या सार्वत्रिक निवडणुकीचं बिगुल वाजलंय आणि येणाऱ्या दोन डिसेंबरला डहाणूतील जनता या डहाणूतील नगरपरिषदेचं भवितव्य आपल्या मतदानाच्या माध्यमातून व्यक्त करणार आहे. परंतु आज डहाणूच्या करता एक नवीन अध्यायाची व ऐतिहासिक दिवस आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या डहाणूच्या पुढील भविष्याकरता आजच्या बैठकीस उपस्थित शिवसेनेचे सन्माननीय माजी आमदार आणि जिल्हा संपर्क प्रमुख रवींद्रजी फाटक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजितदादा पवार या साहेबांच्या माध्यमातून नेतृत्व करणारे आपल्या भागातील माजी आमदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय आनंदभाई ठाकूर, गेल्या अनेक वर्षांपासून डहाणूच्या शहराच्या विकासाकरता सातत्यपूर्ण आपली भूमिका घेणारे व सर्वसमावेशक असे आपले नेतृत्वाखाली भुसारा साहेब यांच्या सोबत अगदी ताकदीने काम करणारे मिहीरभाई शहा, आपल्या शिवसेनेचे उपनेते सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, सन्माननीय अमितजी घोडा साहेब, पालघरच्या माजी आमदार आणि माजी मंत्री सन्माननीय मनीषाताई निमकर, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्षा कीर्तिताई राऊत व सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि आदरणीय पत्रकार बंधूंनो, डहाणूच्या पुढील भविष्याकरता आजचा दिवस हा एक ऐतिहासिक दिवस आहे.
आम्ही काही बोलण्याच्या सुरूच्या आधी पाठीमागचा जो एक बॅनर आपल्या समोर दिसतोय तो मला वाटतं या परिवर्तनाची दिशा स्पष्ट करणारा असा हा संदेश या माध्यमातून आहे की डहाणूच्या स्वाभिमानाकरता, डहाणूच्या विकासाकरता एक एकजूट म्हणून आज इकडे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार साहेबांचा पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा यांच्या माध्यमातून आम्ही डहाणूच्या विकासाकरता एक लढाई लढण्याकरता एकत्र येण्याचा निर्णय या माध्यमातून जाहीर करण्याकरता आज इकडे उपस्थित आहोत. डहाणूतील जी काही परिस्थिती गेल्या अनेक दशकांपासून आहे त्या परिस्थितीमध्ये बदल व्हावा आणि डहाणूकरांना अपेक्षित जे या भागाकरता आहे, विकासाकरता, याकरता सर्वांनी एकत्र होऊन एकमुखी निर्धार व्यक्त करून या डहाणूच्या लढाईत डहाणूकरांना विजय मिळवून द्यावा याकरता आजच्या या पत्रकार परिषदेचं आयोजन आहे. मी काही अधिकच न बोलता शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आणि आमचे नेते रवींद्रजी फाटक साहेब यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेस संबोधित करावं.
सर्वांना नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेसाठी सर्व राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे आणि सन्माननीय आमचे अजित पवार साहेबांचे सर्व नेते, सर्वांची नावं घेत नाही, सर्वांची नावं आता सन्माननीय घेतलेली आहेत. आणि आम्ही सर्व डहाणू महानगर परिषदेसाठी एकत्र झालेलो आहे. आणि एकत्र होत असताना सर्वांनी एक केलंय की बाबा यंदा जी इलेक्शन आहे ती आपण एकत्र लढायची आहे. आणि त्याच्यासाठी आम्ही सर्व चार पाच दिवसापासून एकत्र राहून आज तुमच्या समोर आलेलो आहे. येत असताना खरं असं वाटतं डहाणूमध्ये चेंज व्हावं, नवीन बदल व्हावा हे सर्वांची कल्पना आहे. आणि त्या माध्यमातून आपण सर्वच नेते या व्यासपीठावर जे डहाणूचे स्थानिक नेते आहेत ते एकत्र आले आहेत. आणि ग्रामीण माध्यमातून बोलायचं झालं तर स्थानिक लोकांमध्ये असं एकजूट झालं की यंदा बदल व्हावा. आणि बदल होण्यासाठी आम्ही सर्वांनी या लोकांनी, स्थानिक लोकांनी एकत्र निर्णय घेतला आणि निर्णय घेतल्यानंतर आम्ही पण त्याला संमती दिली आणि त्या संमतीला आज आपण तुमच्या समोर बसलेलो आहे. येत्या एक दोन दिवसामध्ये या नगराध्यक्षाचा जो उमेदवार आहे किंवा आपले जे आमच्या दोन्ही पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सोमवारपर्यंत जाहीर केले जातील आणि सोमवारी आम्ही नगराध्यक्षाचा उमेदवार जाहीर करून तो सर्व आणखी आमच्यासोबत काही पक्ष सपोर्टिंग येण्याच्या तयारीत आहेत, पण ते आपण सोमवारी सगळं करू. एकदम सगळं तुम्हाला देण्यात हे नाही, पण हळूहळू हळूहळू डहाणूमध्ये बदल होतो आहे असं आम्हाला वाटतंय. ठाकूर साहेब बरोबर ना?
म्हणून आम्ही सर्वच मिरशा असतील, ठाकूर साहेब आहेत, आमच्या सर्वच इथे आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आहेत आणि या माध्यमातून खरा आनंद होतोय आज आम्हाला इथल्या इथल्या लोकांना पण, डहाणूच्या सर्व लोकांना की बाबा काहीतरी बदल या नगरपालिकेमध्ये झाला पाहिजे. मला वाटतं आपल्याला पण वाटत असेल की नगरपालिकेमध्ये बदल झाला पाहिजे. त्या माध्यमातून आम्ही तशी तयारी केलेली आहे. त्याचबरोबर आपल्या सर्वांचं मेन आम्हाला सहकार्य लागेल की हा जो पाठचा बॅनर जो आहे त्या माध्यमातून या नगरपालिकेमध्ये येणारी सत्ता हंड्रेड पर्सेंट आपला नगराध्यक्ष आणि आपले सर्व नगरसेवक निवडून येतील असं मी आपल्या समोर.
आता ज्येष्ठ नेते फाटक साहेबांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे, त्यांनी संख्येने देखील या ठिकाणी माहिती दिलेली आहे. या सर्व नेत्यांच्या साक्षीने एकच आम्हाला सांगायचं आहे की आम्ही ह्या ठिकाणी एकत्रित सगळे आलो होतो. आम्ही युतीमध्ये आणि आघाडीतला पक्ष देखील आमच्या बरोबर इथे एकत्रित आला आहे. त्याचं एकच कारण आहे की आम्हाला ह्या डहाणूमध्ये डहाणूतला जो इथला राहणारा नागरिक आहे त्या नागरिकासाठी लोकाभिमुख प्रशासन द्यायचं. ह्या ठिकाणी कुठलीही एकाधिकारशाही त्या ठिकाणी चालून देणार नाही. एकत्र येऊन ह्या ठिकाणच्या स्थानिक लोकांनी इथले प्रश्न सोडवले पाहिजेत. एकोणीसशे ब्याण्णवला पहिली निवडणूक झाली नगर परिषदेची, गादीशेठ इराणी त्यावेळेला निवडून आले होते. त्यानंतरच्या काळामध्ये अनेक नगराध्यक्ष झाले, पण हल्लीच्या काळामध्ये ज्या पद्धतीने नगरपालिकेचा कारभार चालत होता तो काही लोकाभिमुख नव्हता आणि त्यामुळे तो लोकाभिमुख होण्यासाठी लोकांतून निवडून आलेले लोकप्रतिनिधी आणि पक्ष आणि त्याच्यातून लोकशाही मार्गाने वागणारा त्या ठिकाणचा नगराध्यक्ष त्या ठिकाणी बसला पाहिजे आणि ह्या हेतूनेच आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि नागरिकांच्या मतदारांच्या आशीर्वादाने निश्चितपणे फाटक साहेब आपण त्याच्यात यशस्वी होऊ. निर्णय आमचा बहुतेक सगळा झालाय, काही आणखी ऍडजस्टमेंट असतील, त्यामध्ये मतभेद हा विषय नाही आहे. त्या ठिकाणी ज्या पद्धतीने आम्हाला कोणाला कसे बसवायचे, योग्य कोण आहे ते ठरवून आम्ही पक्ष नंतर बघणार, योग्य योग्यता कोणाची आहे ते पहिले बघणार आहे. त्या पद्धतीने सोमवारी सगळं डिक्लेरेशन आणि फॉर्म भरणं होऊन जाईल. धन्यवाद.